हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथं आम्ही जे कॉलम भरले ना त्यांना पाणी मारायचं काम सुरू केलं आहे. तर सकाळी ऑफिसला जायच्या आधी ना एकदा व्यवस्थितपैकी पाणी मारतो. इकडचे कॉलम बांधायला घेतलेत, हे बघा अजून बाकी आहे. आणि कॉलम खोलल्यामुळे ना त्यांना सतत पाणी मारायला लागू राहिलं. तर आज आम्ही घरीच आहे, त्याच्यामुळे मग चाललंय आमचं एक दोन तासात एक दोन तासात पाणी मारायचं काम. आणि किती मस्त गुळगुळीत छानपैकी कॉलम निघलेत का हो. हे बघा किती छान निघाले, हिरवेगार दिसू राहिलेत. हळूच हळूच वरती नका उभे राहू, इथं नका उभे राहू. दोन दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ चालले नाही, कारण आहे ना एडिटिंग करायला वेळच मिळाला नाही, ऑफिसमध्ये गर्दी असल्यामुळं. तर आता आहे ना इथं सर्व पाणी वगैरे मारून घेते आणि मग बाकीचे कामांना सुरुवात करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि माझे व्हिडिओ आवडले ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय होतं, पाईप आहे ना असा एक माणसाचं काम नाही पाणी मारायचं, दोघांनी मिळून पाणी मारतो. कसं एकानी मारून आहे ना पाणी जमत नाही, तर दोघांना आहे ना व्यवस्थित पाणी मारता येतं आणि पाईप पण पकडता येतं. ही क्लिप दोन तीन दिवसाची. हे बाकीचे कॉलम पण भरून ठोकून आणि त्याचा प्लाय वगैरे काढलाय. तर आता सर्व कॉलमला पाणी मारायला घेतलंय. वरती हे दोन फ्लॅट होणार आहे, म्हणजे खालचे तीन आणि वरचे दोन, असे नवीन पाच फ्लॅटचं काम चालू आहे. तर बघा किती छान आणि मस्त असे कॉलम निघालेले आहेत. आता ह्या कॉलमला टाचे पण मारते, म्हणजे प्लास्टर व्यवस्थित होतं. हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, आहे रविवार, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सकाळचे दहा वाजले, तर इथं माझ्या पोळ्या झाल्या आहे आणि आज मशीनला ब्लँकेट धुवायला टाकलेत. तर वापरायचे जे ब्लँकेट आहे ना ते महिन्यातून एकदा का होईना पण सर्वांचे धुवायला लागतात. तर मग म्हटलं चला आज मशीनला मस्तपैकी ब्लँकेट धुवायला टाकू. धुवायला टाकले पण वाळत घालायला जागा नाही आहे. तर चला आता मी गिरणी पण लावते आणि बाकीचे कामांना पण सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोळ्या बनवून झाल्या आहे, पीठ संपलं होतं तर थोडंसं पीठ दळलं आणि त्याच्यानंतर पोळ्या बनवल्या. तर हे बघ इथंच गहू काढून ठेवलं आहे. आता गव्हाचा दळ पिठाचा डब्बा घासून ठेवला आहे, गिरणी बाहेर काढली आहे आणि आज मशीन पण बाहेर काढली आहे. घरातल्या नळाला काहीतरी प्रॉब्लेम आला त्या दिवशी माझ्याकडून आहे ना इथलं खेचल्या गेलं, तर ते काही चालू नाही राहिलं. तर आता ना ते नवीन ऑनलाईन मागवलं आहे. ते बघा इथं मशीनला ब्लँकेट टाकलेत.
आज हे सर्व काही घराच्या आजूबाजूचं धुवून काढायचे, फक्त एवढी सिमेंटची जागा नाही धुवायची. गिरणी पण चालू करते, गव्हाचं दळण लावते, थोडंसं दळलं, पोळ्यांसाठी पीठ लागणारं घेतलं दळून. गाडी तिकडं ठेवली, ती पण आज धुवून काढायची इथं आणून. भरपूर कामं आहेत. आता गव्हाचं दळण टाकीतून काढून आणले. वरती आहे ना दोनशे लिटरची जी निळी टाकी असते ना तिच्यात गहू भरलेलं होतं. तर आता मला गव्हाचं दळण करायचं आहे. तर दळण आणलं आहे आणि ते काही स्वच्छच आहे, त्याच्यामुळं काही साफसफाई करायला लागत नाही. वरवर पाखडून घ्यायचं आणि बघायचं काही घाण वगैरे आहे का. तर हे बघा इथं गव्हाचं दळण दळून घेते, त्याच्यानंतर चणा डाळ पण दळते. आणि गहू घरचा असल्यामुळं बघा किती छान गहू आहे, माझ्या वडिलांच्या शेतातलंच गहू आहे, त्याच्यामुळं पोळ्या पण एकदम मस्त येतात. दुपारचे एक वाजले, घरातले सर्व काही कामं आवरून झाले, मार्केटमधून भाजीपाला पण घेऊन आले. आणि आजचा वार न रविवार आहे, तर हा व्हिडिओ रविवारचा आहे. बघा भाजीपाला वगैरे आणला आहे, तो सर्व निवडून वगैरे ठेवायचा आहे. तर व्यवस्थित निवडून ठेवला ना का मग आठ दिवस टेन्शनच नसतं. हिरव्या वाटाण्याच्या शेंगा आणल्या आहे, फ्रोझन मटर बनवून ठेवायचा आहे. तर एकीकडे गिरणी पण चालू होती, मी भाजीपाला घ्यायला गेले ना त्यावेळेस पुन्हा एकदा गिरणी लावून गेले होते. तर छानपैकी सर्व गव्हाचा डब्बा भरून ठेवला आणि चणा डाळ पण दळली. इथं ब्लँकेट सर्व काही धुवून टाकले, मस्त वाळत घातले. खरं तर ब्लँकेट वगैरे वाळत घालायला जागा नाही, घराचं काम चालू आहे तर. तर इथं आता हे धुवून पण काढायचं आहे. आणि हे बघा निम्मा भाजीपाला वगैरे व्यवस्थित आवरून ठेवला आहे, बाकीचा राहिलेला आहे तर तो पण आवरायला लागेल. पूर्ण फ्रीज पॅक झाला आहे भाजीपाल्याने. हे बघा कसा निवडून वगैरे व्यवस्थित ठेवला आहे. आणि अजून इथं चिलाची भाजी, शेपूची भाजी निवडायची बाकी आहे. इथं तीन किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या आहे, त्या निवडायच्या आहे. अर्धा किलो हिरवी मिरची आहे. त्याच्यानंतर हे हरभऱ्याचे दाणे हे निवडायचे आहेत. बाहेरचं धुवायला घेतलं पण लाईट गेले. आता इथं आमच्या हौसाची चालली आहे फरशी पुसायचं काम. आता ही संध्याकाळची वेळ आहे, घरातले सर्व काही कामं आवरून झाले आणि हे सर्व वाटाणे व्यवस्थित निवडून घेतले आणि मोठ्या टोकरीत घेतले. असे व्यवस्थित असे हलून हलून आहे ना मोठे मोठे वाटाणे ना असे पिशवीमध्ये भरून ठेवायचे. मी काय करते दरवर्षी कमीत कमी मला पाच सात वर्ष झाले मी फ्रोझन मटर हे बनवून ठेवते का वर्षभर आहे ना मस्तपैकी खायला मिळतात. फ्रीजरला ठेवते. तर असे पिशव्यांमध्ये ना एक एक दीड दीड किलोच्या करून ठेवायचे आणि व्यवस्थित पॅक वगैरे करून फ्रीजरला ठेवायचे. का जेव्हा कधी हिरवे वाटाण्याच्या शेंगा वगैरे मिळती नाही मार्केटमध्ये, काही हे वाटाणे आपल्याला वापरायला बरोबर येतात. तर माझ्या मागच्या वर्षीच्या आत्ता पंधरा तीन वार झाले तेव्हाच संपले. तर असे व्यवस्थित बघा मी असे हलवून हलवून घेतले आणि भरून ठेवते. आणि जे असे नरम दाणे म्हणा किंवा जे छोटे छोटे किंवा जे दाबलेले आहे ना ते वापरून टाकणार आहे, पण जे मोठे मोठे दाणे आहे ना ते असे पिशव्यांना भरून ठेवते. तर कमीत कमी मी दहा एक किलो शेंगा आणून, हिरवे वाटाण्याच्या शेंगा आणून आणि असे फ्रोझन मटर बनवून ठेवते. तर आता तीन किलो आणले, हे पूर्ण तीन किलो वाटाण्याचे शेंगांचे मी दाणे बनवून ठेवले. तर असे प्रत्येक रविवारी प्रत्येक रविवारी एकदमच आणून आणि तेवढे वेळ नाही मिळत ना आपल्याला निवडायला, मग थोडे थोडे करून आणि <laughs> ते करून ठेवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे फ्रोझन मटर कसे तयार करायचे. तर इथं बघा मी असे पिशवीत भरले आणि व्यवस्थित पिशवीची घडी घालायची आहे आणि स्टॅपलरने ना असे पॅक करायचे किंवा तुम्ही गाठण मारली ना तरी पण चालू शकते जर स्टॅपलर नसला तर. तर हे बघा एवढे असे पॅकिंग केली आहे आणि जे आता टोकरीमध्ये दाणे दिसतात ना त्याच्यातले काही नरम वगैरे आहेत तर ते वापरून टाकणार आहे. तर बघा किती छान अशी पॅकिंग तयार केली आहे आणि आता ही पॅकिंग व्यवस्थित फ्रीजरला ठेवून देणार आहे. तर अजून एक चिलाची भाजी तर निवडायची पण बाकी आहे, तर आता ती पण व्यवस्थित निवडून ठेवते. तर आता आपण एक मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, अमृतसर स्पेशल पनीर भुर्जी. तर आपण तर काय अमृतसरला जाऊन आणि ती भुर्जी खाऊ शकत नाही, तर आपल्या घरीच बनवायची आहे. तर इथं मी दही घेतलेलं आहे, दही जरा जास्तच घेतलं आहे. दह्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, पनीर मसाला पण टाकलेला आहे. तर तुम्हाला पनीर मसाला वापरायचा असेल ना तर तो पण तुम्ही वापरू शकता. तर दही जरा मी जास्तच घेतलेलं आहे, पाव किलो पनीर घेतलं आहे, त्याच्यामुळे दही पण जरा जास्त घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करायचं, एकदम छानपैकी मिक्स करायचं आहे का लाल तिखट आणि हळदी पावडरचे जे गठ्ठे वगैरे होतील ना ते फुटले पाहिजे दह्यामध्ये. तर व्यवस्थित बघा इथं मिक्स करून घेतलेलं आहे. कढई गरम व्हायला ठेवले, तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा आहे आणि दोन माणसं असले ना तर पाव किलो पनीर घ्यायचं पण नाही, खूप जास्त होतं भुर्जीसाठी. तर इथे ना तेल छानपैकी तापलं आहे. जो आपण नाश्त्यासाठी चमच्याचा वापर करतो ना तो चमचा घ्यायचा आहे आणि एक ते दीड चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थितपैकी परतून घ्यायचं आहे आणि जे आपण बनवलेलं होतं ना बॅटर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे दह्याचं. तर व्यवस्थितपैकी बघा किती छान असं बबल्स आले. तर आत्ता त्याच कढईमध्ये मी बटर टाकलेलं आहे. बटर व्यवस्थितपैकी वितळून घ्यायचं आहे. जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, लसूण टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थितपैकी फोडणी द्यायची आहे. तुम्ही बटरऐवजी तेल वापरलं तरी चालू शकतं, पण माझ्याकडे बटर होतं त्याच्यामुळे मी बटरचा वापर केलेला आहे. आणि कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा व्यवस्थितपैकी बटरमध्ये लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा बघा किती छान असा लालसर परतला गेला आहे. मी पुन्हा बटर जरा टाकलं आहे आणि आता कांदा परतल्यानंतर आहे ना एक टोमॅटो घेतलेला होता तो बारीक चिरला आणि तो पण तेलामध्ये ना व्यवस्थित सॉरी बटरमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लालसर टोमॅटो घेतलेला होता तर तो पण छानपैकी परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे म्हणजे टोमॅटो आहे ना पटकन शिजल्या जाईल. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून व्यवस्थित टोमॅटो आणि कांदा आपल्याला शिजून द्यायचा आहे.
आता इथं हे पाव किलो पनीर घेतलेलं आहे, तर ते व्यवस्थित किसणीने किसून घ्यायचं आहे. पण पाव किलो पनीर आहे, पाव किलो पनीर जास्त झालं होतं, त्याच्यामुळं कमी पनीर वापरलं ना तरी पण चालू शकतं. तर व्यवस्थित इथं पनीर किसून घेतलेलं आहे आणि किसलेलं पनीरच छान लागतं, असं चुरून नाही घ्यायचं, तर शक्यतो किसूनच घ्यायचं आहे. इथे बघा व्यवस्थितपैकी टोमॅटो आणि कांदा शिजला आहे, तर थोडंसं मॅशरने ना मी बारीक करून घेणार आहे. गॅस चालूच आहे, कमी गॅस आहे, पण चालू गॅसमध्येच आहे ना व्यवस्थितपैकी बारीक करून घेतलं आहे. म्हणजे टोमॅटो थोडाफार शिजला नसेल, कच्चा वगैरे असेल ना तर तो व्यवस्थित शिजून जाईल. दह्याचं जे बॅटर तयार केलं होतं ते सर्व टोमॅटो आणि कांद्यामध्ये टाकून घ्यायचे. गॅस कमीच ठेवायचे चालू आणि व्यवस्थितपैकी शिजून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दही आणि बेसन पीठ एकत्र केलं होतं ना तर ते व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. तर छान असे उकळी येऊन द्यायची कमी गॅसवरच, फुल गॅस करायची नाही, नाही तर ते ना जळू शकते. आता इथं आपल्याला किसलेलं पनीर सर्व ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. वरतून कोथिंबीर टाकायची आहे, तर कोथिंबीरीचा जास्त वापर करायचा. खूप मस्त अशी अमृतसर पनीर भुर्जी तयार झाली. तर नक्कीच एखाद्या दिवशी करून बघा, तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो, मुलांना येतो. तर माझ्या तर दोन्ही मुलांना इतकी ती भाजी आवडली ना का मी सांगूच शकत नाही. दोन दोन तीन तीन वेळेस मुलं जेवले. तर चला आता ह्या व्हिडिओचा मी एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.